आई मला वाचव, 5 वर्षीय चिमुकलीवरील अत्याचारानं लाखांदूर पेटला. आई मला वाचव हे शब्द ऐकायलाही काळीज थरथरतं. आज हे शब्द लाखांदूरच्या प्रत्येक घरात घुमताय. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर शहरात भर दुपारी घडलेल्या अमानवी घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अवघ्या 5 वर्षीय चिमुकलीवर परप्रांतीय अल्पवयीन आरोपींकडून लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना उघडकीस येताच शहर सुन्न झालं आणि पुढच्याच क्षणी पेटून उठलं. अत्याचारानंतरही आरोपी थांबला नाही. पीडित चिमुकलीच्या कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा गंभीर आरोप आहे. आज हे कुटुंब भीतीच्या सावटाखाली जगत आहे. प्रश्न एकच आहे, गुन्हेगार मोकळा आणि पीडित कुटुंब असुरक्षित का? लाखांदूर बंद, जनतेचा उद्रेक. या घटनेच्या निषेधार्थ 15 डिसेंबर रोजी लाखांदूर बंद पुकारण्यात आला आणि नागरिकांनी अभूतपूर्व एकजूट दाखवली. दुकाने, शाळा, महाविद्यालय, पानठेले सगळं काही बंद. पण बंद नव्हता तो न्यायाचा आवाज, निषेध मोर्चा. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते थेट तहसील कार्यालयापर्यंत जनतेचा संतप्त मोर्चा निघाला. नागरिकांच्या मागण्या ठाम: आरोपीला तात्काळ अटक करा, जामीन नाकारला जावा, प्रकरण जलदगती न्यायालयात चालवा, आरोपी व कुटुंबियांना तालुक्यातून हद्दपार करा, आरोपीचे सर्व गुन्हे उघड करा, आरोपीच्या कुटुंबाकडे असलेली आधार, रेशन आणि रहिवासी कागदपत्र बेकायदेशीर असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला. हे कागदपत्र तयार करून देणारे कोण, त्यांच्यावर कारवाई कधी, हा सवाल आज लाखांदूर विचारतोय. थेट इशारा, पीडित चिमुकली आणि तिच्या कुटुंबाला तात्काळ पोलीस संरक्षण द्या, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र होईल असा खणखणीत इशारा देण्यात आला. आज प्रश्न केवळ एका चिमुकलीचा नाही, आज प्रश्न आहे मुलींच्या सुरक्षिततेचा, समाजाच्या माणुसकीचा. प्रशासन जागा होणार का, न्याय वेळेला मिळणार का, हे आम्ही विचारत राहू, कारण ही बातमी नाही, हा आक्रोश आहे.
निंदनीय बाब आहे. तर या घटनेविरोधात सकल हिंदू समाज लाखांदूर तालुका यांनी जे आज तहसील कार्यालयात येऊन जे निवेदन दिलेलं आहे, त्या सर्व मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही या सर्व मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे, या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत आपल्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या तत्काळ पाठवण्याची आम्ही कार्यवाही करू आणि आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने जो काही फॉलोअप असेल तो संबंधितांनाही आम्ही तो देऊ त्याच्या अनुषंगाने. धन्यवाद.
या ठिकाणी जे काही आहे आमचा समाज, आमचे समाज बांधव आणि जेवढे आमचे अध्यक्ष आहे आमच्या समाजाचे, कब्रस्तान असो किंवा मस्जिद कमिटी, जामा मस्जिद कमिटी समाज असो आणि जेवढेही आहेत यांचा जो आहे सगळ्यांचा या मोर्चाला पाठिंबा आहे. आणि आम्ही जो अन्य व्यक्ती आहे ज्यांनी हा कृत्य केला आहे तो त्याला आमच्या धर्माचा जो नाव आहे तो बाहेरून आहे, तो बाहेरचा आलेला मुलगा आहे. आमची तिसरी ते चौथी पिढी इथंच आहे. आमचे आजोबा, बाबा, आमची मोठी म्हणजे सर्व पिढी याच ठिकाणी झाली. आणि याच्या नंतर अगर कोणी परप्रांतीय आमच्या इथं बांगलादेशी कोणी आला तर त्याला पहिले जोडा मारायचा काम आमचा राहील आणि याला फाशी द्या असे आम्ही शासनाला निवेदन करतो. आणि हा आमचा समाज पूर्णपणे या घटनेचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.